श्रीलंकाचा इंटरनॅशनल रामायण रिसर्च सेंटर आणि तेथील पर्यावरण मंत्रालयाने मिळून रामायणशी जोडलेले असे 50 स्थळ शोधून काढले आहे, ज्यांचं पुरातत्व आणि ऐतिहासिक महत्व आहे मित्रांनो, आणि ज्यांचा रामायणमध्ये सुद्धा उल्लेख भेटत आहे मित्रांनो. आजच्या या एपिसोडमध्ये आज आपण बघणार आहोत रावणाची ती लंका जी कधी सोन्याची राहत होती मित्रांनो, आणि जिला हनुमानाने जाळून टाकली होती मित्रांनो. श्रीलंकामध्ये सिगिरिया नावाचा एक अनोखा असा महल आहे. त्याचा सामना करणारा असा कोणताच महाल या जगामध्ये नाहीये. अगदी याच महालामध्ये कधी श्रीलंकाचा राजा रावण राहत होता. कोलंबो पासून 200 किलोमीटर अंतरावर एक जागा आहे जिचं नाव आहे सिगिरिया. श्रीलंकाच्या रामायण रिसर्च कम्युनिटीच्या अनुसार जिला रामायणमध्ये लंका असं म्हटलं गेलं मित्रांनो. ही तीच जागा आहे मित्रांनो जी रावणाने आपल्या चुलत भाऊ कुबेरकडून ओढली होती. रावणाने कुबेरला लंकेतून हकलून तेथे स्वतःचं राज्य निर्माण केलं. धनपती कुबेरजवळ एक पुष्पक विमान पण होतं, ते पण रावणाने कुबेरकडून ओढून घेतलं होतं. रावणाची ही लंका कोणत्या चक्रव्यूहापेक्षा काही कमी नव्हती मित्रांनो. रावणाची ही एक लंका एक अजेय किल्ला होता, ज्यात दाखल होणं दुश्मनांचं खूप अवघड होतं मित्रांनो. आणि पुढे कोणी चुकून आत जरी गेलं, पुढे 2 किलोमीटरचा प्रवास केल्यावर एक 600 मीटर उंच एक डोंगर आहे. त्या डोंगरावर रावणाचा महाल आहे. या महालापर्यंत पोहोचणं खूप अवघड काम होत असेल, परंतु रावण आपल्या महालापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या पुष्पक विमानाचा वापर करत होता. त्यामुळे रावणाव्यतिरिक्त येथे दुसरं कोणाला जाणं खूप अवघड काम होत असेल मित्रांनो. श्रीलंकाच्या रामायण रिसर्च कम्युनिटीच्या अनुसार या महालाच्या व्यतिरिक्त रावणाचे अजून 4 हवाई अड्डे होते मित्रांनो. या महालाला वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित केलं गेलं आहे मित्रांनो, कारण पूर्ण दुनियामध्ये असा किल्ला कुठेही नाहीये. कोणत्याही किल्ल्याची सगळ्यात जास्त मजबूती होत असते त्या किल्ल्याच्या आत असलेली पाण्याची व्यवस्था. आणि सिगिरिया नावाच्या या किल्ल्यामध्ये जेथे रावणाची लंका बसलेली होती, पाण्याचे खूप असे तलाव उपलब्ध आहे. रावणाच्या या लंकेच्या चारी बाजूनी मोठे मोठे महाल बनलेले होते मित्रांनो, ज्यात रावणाचे असुर सैनिक राहत होते. आणि लंकेमध्ये असलेले हे अवशेष या गोष्टीची साक्ष देत आहे. यात चमत्कारिक गोष्टीमध्ये एक आहे मित्रांनो, या डोंगरावर असलेल्या टोकावर एक तलाव. हे तलाव हजारो वर्षापासून साफ पाण्याने असं भरलेलं दिसत आहे. या महालात खूप सारे असे बोगदे आणि गुप्त दरवाजे आहेत, जे या गोष्टीला खूप आश्चर्यजनक बनवतात.
जेव्हा हनुमानजी सीता मातेला येथे शोधण्यासाठी आले, तेव्हा त्यांनी एक डोंगर पाहिला. त्या डोंगरावर चढून त्यांनी पहिल्या वेळेस लंका पाहिली होती. मित्रांनो, रामचरित्र मानसने वर्णित हा डोंगर या लंकेच्या ठीक समोर आहे. या महालाच्या चारी बाजूनी सपाट मैदान आहे, त्यामुळे हवेचा वेग येथे खूप जास्त असतो. मित्रांनो, असं म्हणतात हनुमानजीने लंकाचा दहन केला होता. या वारेमुळेच या आगीची ज्वाला खूप भडकली होती. त्यामुळेच कोणी काय बघून करण्याच्या अगोदर ही सारी लंका जळून आगीत भस्म झाली होती. आजचा हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला? असेच व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो नक्की करा. धन्यवाद.